सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. आदर्श गाव वाघोली, तालुका शेवगाव येथे भाजप जिल्हा व तालुका पदाधिकाऱ्यांचा भव्य नागरी सन्मान सोहळा उत्साहात पार पडला. जिल्हाध्यक्ष दिलीपजी भालसिंग, शहर जिल्हाध्यक्ष अनिलजी मोहिते व तालुका अध्यक्ष संजय टाकळकर यांचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमाला आमदार मोनिका राजळे, प्रदेश उपाध्यक्ष रमेशजी भालसिंग व प्रदेश सचिव विवेकजी नाईक आदी मान्यवरांची उपस्थिती होती. ग्रामस्थांनी आयोजित केलेल्या या सोहळ्याला परिसरातील सरपंच, ग्रामपंचायत सदस्य व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. वाघोली गावाने पुन्हा एकदा सामाजिक व राजकीय ऐक्याचं उदाहरण सादर केलंय. शेतातील सामायिक पाईपलाईन फुटल्याच्या कारणावरून जामखेड तालुक्यातील भूतवाडा येथे दोन पुतण्यांनी विळा व दगडाने केलेल्या मारहाणीत गंभीर जखमी झालेल्या चुलत्याला उपचारादरम्यान मृत्यू झालाय. या प्रकरणी दोन जणांविरुद्ध जामखेड पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दोन्ही आरोपींना अटक करून न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने त्यांना 3 दिवसाची पोलीस कोठडी दिली आहे. नेवासा तालुक्यातील घोडेगाव येथे एका पेट्रोल पंपासमोर दुचाकीच्या घटनेत एकाचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. घोडेगाव येथील एका पेट्रोल पंपासमोर मयत संतोष पिराजी मानोरे, राहणार घोडेगाव, हे रस्ता ओलांडून जात असताना समोरून दीपक उद्धव पवार हे आपल्या दुचाकीवरून भरधाव जात असताना त्यांची जोराची धडक संतोष मानोरे यांना बसली होती. त्यात ते गंभीररित्या जखमी झाले होते. नगर येथील सरकारी रुग्णालयात उपचार सुरू असताना ते मयत झाले. राहुरी फॅक्टरी परिसरात चोऱ्याचे सत्र सुरू असून पोलिसांना आव्हान देत अज्ञात चोरट्यांनी एकामागे एक दुकाने फोडण्याचा सपाटा लावलाय. शुक्रवारी रात्री अज्ञात 3 चोरट्यांनी राहुरी फॅक्टरी येथे 2 दुकाने फोडली आहेत. दोन्ही दुकाने फोडून चोरट्यांच्या हातात मात्र काहीच लागलेलं नाही. याबाबत माहिती अशी, राहुरी फॅक्टरी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील ताहराबाद कडे जाणाऱ्या रस्त्यालगत साईदीप इलेक्ट्रिक हे दुकान फोडण्याचा प्रयत्न अज्ञात चोरट्यांनी केला. मात्र दुकानासमोर सीसीटीव्ही कॅमेरा असल्याने शेजारीच असलेल्या शिवम फुटवेअर हे दुकान चोरट्यांनी फोडलंय. गेल्या अनेक दिवसापासून चोरट्यांनी राहुरी फॅक्टरी परिसरातील दुकाने फोडण्याचा सपाटा लावलाय.
चांदगाव येथे शुक्रवारी रात्री भजन कार्यक्रमानंतर घरात परतलेल्या दाम्पत्यावर अनोळखी 4 चोरट्यांनी हल्ला करत घरफोडी केली आहे. या घटनेत पती पत्नीला गंभीर मारहाण करण्यात आली असून सोन्याचे दागिने चोरून नेण्यात आले आहेत. अलका दत्तात्रय वाघ यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक 27 जून रोजी रात्री 8:45 वाजता भजनासाठी तिचे पती दत्तात्रय वाघ गावात गेले होते. रात्री 12:30च्या सुमारास ते घरी परतले. त्यानंतर नेहमीप्रमाणे कुटुंब झोपी गेलं. रात्री 2 ते 2:30 वाजेच्या दरम्यान 4 अनोळखी चोरटे लोखंडी ग्रिल उचकटून घरात शिरले. त्यांनी घरातील सामान शोधण्याचा प्रयत्न करताना प्रथम दत्तात्रय वाघ यांना लोखंडी कुऱ्हाडीने व बांबूने मारहाण केली. पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पद्माकर निकम करत आहेत. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. 27 वर्षीय विवाहित महिलेला बनावट इंस्टाग्राम आयडीद्वारे पाठवण्यात आलेल्या अश्लील मेसेज व व्हिडिओच्या प्रकरणी सायबर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करण्यात आली आहे. फिर्यादीनुसार 6 जून 2025 ते 16 जून 2025 दरम्यान एका अज्ञात व्यक्तीने बनावट इंस्टाग्राम आयडीद्वारे महिलेच्या अनधिकृत आयडीवर अश्लील मेसेज व व्हिडिओ पाठवले. सुरुवातीला मेसेज आणि फ्रेंड रिक्वेस्ट पाठवून संवाद सुरू करण्याचा प्रयत्न केला. प्रथम महिलेने याकडे दुर्लक्ष केलं, परंतु वारंवार येणाऱ्या मेसेजमुळे 2 दिवसांनी तिने प्रतिसाद दिला. साईबाबांच्या दर्शनासाठी येणाऱ्या लाखो भक्तांच्या श्रद्धेचा गैरफायदा घेत त्यांची होणारी आर्थिक लूट थांबवण्यासाठी आता शिर्डीचे प्रशासन एकवटलाय. शहरातील काही दुकानदारांकडून प्रसाद, मूर्ती आणि इतर वस्तू अव्वाच्या सव्वा दराने विकला जात असल्याच्या वाढत्या तक्रारीची गंभीर दखल घेत शिर्डी नगर परिषद, साई संस्थान आणि पोलीस विभागाने संयुक्तपणे कठोर पावले उचलली आहेत. या अंतर्गत शहरातील सर्व वस्तूंसाठी संदर्भ दर निश्चित करण्यात आले असून त्याचं पालन सर्व व्यावसायिकांसाठी बंधनकारक करण्यात आल्याची माहिती मुख्याधिकारी सतीश दिघे यांनी दिली आहे.
7 ते 8 वर्षांपूर्वी अकोले पंचायत समितीच्या आरोग्य विभागात 3 लिपिक व लेखा विभागातील कर्मचाऱ्यांनी मिळून 2 कोटीहून अधिक रकमेचा अपहार केलाय, तर 4 कोटीपेक्षा अधिकच्या खर्चांची कागदपत्रे तपासणीसाठी उपलब्ध करून दिली नाहीत. अशा प्रकारे या ठिकाणी 6 कोटी रुपयांची गडबड झाल्याचं जिल्हा परिषदेच्या प्राथमिक तपासणीत समोर आलंय. या प्रकरणात ज्या कर्मचाऱ्यांना या कोट्यावधी रुपयांच्या गडबडीत वाटा मिळाला नाही त्यांनीच गडबड करणाऱ्याचा काटा काढला असल्याचं माहिती हाती लागली आहे. खराब हवामानामुळे शेतकऱ्यांना अनेकदा मोठ्या नुकसानीला सामोरे जावं लागतंय. याच पार्श्वभूमीवर केंद्र सरकारच्या Weather Information Network Data System Project प्रकल्प अंतर्गत राज्य सरकारने राज्यातील प्रत्येक गावात स्वयंचलित हवामान केंद्र स्थापित करण्याचा निर्णय घेतलाय. यामुळे शेतकऱ्यांना अधिकच हवामानाची अचूक माहिती मिळणार आहे. याबाबत आदेश राज्य सरकारच्या कृषी विभागाने काढलाय. कोपरगाव तालुक्यातील संभाव्य दरोडा टाळवण्यात पोलिसांना मोठं यश आलंय. पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून कोपरगाव पोलिसांच्या विशेष पथकाने अत्यंत धाडसी कारवाई करत 2 संशयितांना अटक केलाय. 27 जून रोजी रात्री शिर्डी ते लासलगाव रस्त्यावर वेळापूर जवळ संशयित होंडा सिटी गाडीला थांबवत कारवाई करण्यात आली आहे. गाडीतून 5 जण दरोड्याच्या तयारीत होते. त्यातील तिघे अंधारात पसार झालेत. मात्र चेतन पिंपळे आणि नंदू पिंपळे या दोघा आरोपींना अटक करण्यात आलाय. त्यांच्याकडून 3 लाखांची होंडा सिटी कार, 10 हजारांचा मोबाईल आणि धारदार शस्त्र, कोयता, कटर, लोखंडी पाईप आणि प्लास्टिक नळी असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी भारतीय न्याय संहिता 2023च्या कलम 310 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक कमलाकर चौधरी करत आहेत. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई पार पडली असून कोपरगाव पोलिसांच्या तत्परतेचं सर्वत्र कौतुक होत आहे. सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.